राव जाधव शेठ साहेब म्हणजे आज जवळजवळ 1995पासून मी त्यांना ओळखतो. आपल्या गावावर त्यांची चांगलं लक्ष आहे. बरेचसे बंधारे केले आहेत, काही ब्रिज पण तयार केलेले आहेत. परंतु ते राबवताना ग्रामस्थांनी सगळ्यांनी एकत्रित येऊन जर ते काम चांगलं उत्कृष्ट पद्धतीने कसं होईल हे लक्ष देणं आपलं काम आहे. सहकार्य पाहिजे, प्रत्येकाचं सहकार्य पाहिजे, तर ते चांगलं काम होईल. धन्यवाद. भास्कर शेठ जाधव साहेब यांनी गिमवी गावातील हा जो रस्ता शिवाजी महाराज चौक ते सहाणेपर्यंतचा पूर्ण केलेला आहे. ते बोलतात त्याप्रमाणे सगळी कामं करतात. आतापर्यंतचा अनुभव. तुळजा भवानी. आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. सद्गुरू श्री दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्री स्वामी समर्थ. आता तुम्हाला संपूर्ण रस्ता सहाणेपर्यंतचा लाईव्ह दाखवतो. रात्री पाऊस झालेला आहे. हे आपण आता शाळेजवळचा हा परिसर. काल संध्याकाळी डांबर टाकून झाली आणि रात्री तुफान पाऊस. हां. असा दवाखाना, हे आर्यांचं घर, पण गटार लाईन नसल्यामुळे रस्तावर पाणी येणार पावसाचं असं वाटतंय. काय काकांनो, रस्ता बरा झालाय ना? हां. हे आपलं होळीचं मैदान. आणि हे सहाणेपर्यंत रस्ता आलेला आहे. हे आपली सहाण, हे परिसर चांगला बांधकाम चालू आहे. यापूर्वी मी तुम्हाला व्हिडिओ दाखवलेलाच आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला अगोदरच दाखवलेला होता. आता हे कामाला चांगली सुरुवात झालेली आहे. हे सकाळचं जरा वातावरण आहे.